नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनमध्ये रक्षाबंधन सुरक्षा वचनबंध कार्यक्रम. आपल्या मुलांना विकृत प्रवृत्तीच्या लोकांपासून लांब ठेवा आणि पोलिसांशी मैत्री करायला सांगा. DYSP Pranil Gilda. माता भगिनींनी आपल्या मुलांना पोलिसांशी मैत्री करायला सांगा, तसेच केल्यास मुले नको त्या विकृत प्रवृत्तीच्या लोकांच्या संपर्कात येणार नाहीत. आपल्या मुलांना चांगले वळण, चांगल्या सवयी लागणार असेल आणि त्याच भवितव्य घडवण्यामध्ये उपयोग होणार असेल अशाच व्यक्तीच्या संपर्कात मुलांना ठेवा, असे आवाहन मिरजेचे पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा यांनी केले. मिरजेतील महात्मा गांधी पोलीस चौकी पोलीस ठाण्याच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या रक्षाबंधन सुरक्षा वचनबंध हा कार्यक्रम प्रसंगी प्रणील गिल्डा बोलत होते. सांगली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षका कल्पना बारावकर, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र शासनाच्या पोलीस काका पोलीस दिदी व पोलीस जनता सुसंवाद या संकल्पनेतून विविध कार्यक्रमांचे नियोजन करण्यात येत आहे. मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांनी रक्षाबंधन सुरक्षा वचनबंध हा कार्यक्रम आयोजन केले होते. मिरजेचे पोलीस उपाधीक्षक प्रणील गिल्डा, मिरजेतील महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक भैरवनाथ पाटील, उपनिरीक्षक रुपाली गायकवाड, उपनिरीक्षक विनोद शिंदे, उपनिरीक्षक संदीप गुरव यांच्यासहित पोलीस अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमास मिरज शहरातील सामाजिक संस्था तसेच महिला भगिनी, विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.